महाराष्ट्र शासनाने अलीकडेच एक मोठी घोषणा केली आहे. तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतली कोणतीही व्यक्ती ज्यांचं वय साठ वर्ष पूर्ण आहे, दर महिना बारा हजार रुपयांचे निवृत्तीवेतन म्हणजेच पेन्शन तुम्हाला मिळू शकते. परंतु या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. त्यासाठी एक महत्त्वाची पात्रता तुमच्याजवळ असणे गरजेचे आहे, ज्याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. म्हणूनच जर तुमच्या परिचयातील किंवा तुम्ही स्वतः जर साठ वर्ष वयाचे असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि इतरांसोबतही शेअर करा, म्हणजे त्यांना देखील मिळणाऱ्या या बारा हजार रुपये महिना पेन्शनचा लाभ घेता येईल. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सुद्धा सिलेक्ट करा, म्हणजे या प्रकारचेच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुमच्याकडून मिस होणार नाही. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयांद्वारे एका महत्त्वाची निवृत्तीवेतन योजना जाहीर केली आहे. या योजनेनुसार जे बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणीकृत आहेत आणि ज्यांनी सलग दहा वर्ष त्यांची नोंदणी टिकवून ठेवलेली आहे, तसेच वयाची साठ वर्ष पूर्ण केलेली आहे, ते सर्व या निवृत्तीवेतन योजनेसाठी पात्र ठरतात. विशेष म्हणजे जर पती पत्नी दोघंही कामगार असतील तर त्यांना स्वतंत्रपणे लाभ मिळतो. थोडक्यात पती आणि पत्नी हे दोन्ही कामगार क्षेत्रातील असतील आणि त्यांनी ही पात्रता पूर्ण केली असेल तर दोघांनाही बारा बारा हजार अशी एकूण चोवीस हजारांची दर महिना पेन्शन मिळू शकते. निवृत्तीवेतनाची रक्कम ही कामगाराने त्यांची नोंदणी मंडळामध्ये किती काळापर्यंत टिकवून ठेवली आहे त्यावर त्यांची पेन्शन डिसाईड होणार आहे. जर समजा हा कालावधी दहा वर्षांचा असेल तर दर महिना सहा हजार रुपये पेन्शन मिळू शकते. पंधरा वर्षांची नोंदणी असेल आणि ती पंधरा वर्ष टिकून ठेवली असेल तर नऊ हजारांपर्यंत पेन्शन मिळू शकते. आणि जर नोंदणी ही वीस वर्ष किंवा त्याहून अधिक असेल तर दर महिन्याला बारा हजार रुपयांची पेन्शन मिळू शकते. आणि जी काही पेन्शनची रक्कम असेल ती सरळ डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमार्फत संबंधित कामगाराच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आता ही झाली माहिती पात्र लाभार्थ्यांची किंवा पात्र कामगारांची. आता असे देखील काही कामगार आहेत जे या योजनेसाठी पात्र ठरत नाहीत. उदाहरणार्थ जे E S I C employees state insurance scheme किंवा E P F employees provident fund यासारख्या केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ घेत आहेत, ते या निवृत्तीवेतन योजनेसाठी पात्र राहणार नाहीत. आता या योजनेसाठी अर्ज कसा करायचा? यासाठी तुम्हाला Mahabocw dot in या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करायचे आहे. तिथे प्रपत्र अ नमुन्याचा अर्ज डाउनलोड करून तो पूर्णपणे भरायचा आहे. नंतर हा अर्ज जिल्हा कामगार सेवा केंद्रात संबंधित अधिकाऱ्यांकडे, जसे की सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे जमा करायचा आहे. अर्जासोबत तुम्हाला आधार कार्डची झेरॉक्स, जन्मतारखेचा पुरावा, जन्मतारखेचा पुरावा म्हणजे जन्मदाखला असेल तर जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखलाही चालेल. त्यानंतर बँक पासबुकची झेरॉक्स ही डॉक्युमेंट जोडायचे आहेत.
एकदा का अर्ज जमा झाला तर त्याची पूर्णपणे छाननी केली जाईल, तपासणी केली जाईल आणि त्यानंतरच तुम्हाला निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र दिले जाईल. हे प्रमाणपत्र मिळाल्यानंतर, हे सर्टिफिकेट मिळाल्यानंतर त्या त्या कामगाराचा पहिला वेतन दिनांक निश्चित केला जाईल. म्हणजे कोणत्या तारखेपासून तुम्हाला पेन्शन मिळायला सुरुवात होईल ते निश्चित केले जाईल. आता याबरोबरच जेव्हापासून तुमची पेन्शन चालू होईल तेव्हापासून दरवर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये तुम्हाला हयातीचा दाखला सादर करावा लागणार आहे. हा हयातीचा दाखला जिल्हा सेवा केंद्रात सादर करणे आवश्यक राहील. ज्या वर्षी दाखला जमा केला जाणार नाही त्यापासूनची पुढची पेन्शनही थांबवण्यात येईल. जर कामगाराचा मृत्यू झाला असेल तर त्याच्या पत्नीला किंवा मुलांना म्हणजेच वारसांना वारस नोंदणी अर्ज सादर करावा लागेल. तर मित्रांनो, ही योजना केवळ आर्थिक मदतीची नाही, ही योजना म्हणजे सुरक्षिततेची, मान्यतेची आणि सन्मानाची हमी. जे कामगार आयुष्यभर उन्हातानामध्ये काम करत राहिले त्यांना आता सरकारकडून दर महिना निवृत्ती वेतनाचा आधार मिळणार आहे. जर तुमच्या परिसरात, आजूबाजूला, गावात किंवा कामावर अशा प्रकारचे पात्र बांधकाम कामगार असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. म्हणजेच सरकारकडून दिल्या जाणाऱ्या या पेन्शनचा त्यांना सुद्धा लाभ घेता येईल. शासनाच्या या उपक्रमामुळे हजारो कुटुंबांना आधार मिळू शकतो, कारण या उपक्रमाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचू शकते तुमच्यामुळे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अधिक माहितीसाठी तसेच अर्ज भरण्यासाठी Mahabocw dot in या वेबसाईटला नक्की भेट द्या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.